कागल तालुका शैक्षणिक सामाजिक सलोखा मंच कागल यांच्या वतीनं आज कागल येथील दर्गा हॉल गैबी चौक इथं 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी चला वसुंधरा जपूया असा संदेश देत वृक्षांना पाणी घालून कार्यक्रमाचं पर्यावरणपूरक उद्घाटन करण्यात आलं. कागल तालुका शैक्षणिक सामाजिक सलोखा मंच कागल यांच्या वतीनं आज कागल इथल्या दर्गा हॉल गैबी चौक इथं 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी चला वसुंधरा जपूया असा संदेश देत वृक्षांना पाणी घालून कार्यक्रमाचं पर्यावरणपूरक उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या सत्कारानं झाली. कोल्हापूर जिल्हा तालुका मंचचे जिल्हाध्यक्ष हाजी कादरभाई मलबारी यांनी प्रास्ताविक केलं. प्रयत्न करा, यश नक्की मिळेल. समाजातील मुलांनी तलाठी व्हावं आणि त्यांच्या पालकांनी त्यांना योग्य मार्गदर्शन करावं असं आवाहन त्यांनी केलं. तसंच सलोखा मंचाची उद्दिष्टे आणि कार्याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी सलोखा मंचाच्या इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कार्याचं कौतुक केलं. सलोखा मंच गेली अनेक वर्ष कौटुंबिक आणि सामाजिक वाद मिटवून पोलिसांचं आणि प्रशासनाचं महत्त्वाचं काम करत आहे असं ते म्हणाले. कोल्हापूर जिल्हा हा छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा जिल्हा आहे आणि कागल हे शाहू महाराजांचे जन्मस्थान आहे. इथं मला काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे असं सांगत त्यांनी सलोखा मंचाला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. समीर नायकवडी यांनी उपस्थितांचं स्वागत आणि आभार मानत मार्गदर्शन केलं. त्यांनी प्रमुख मार्गदर्शक आणि वक्ते मुजावर सर यांच्या शिक्षण आणि जीवनाबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती दिली. प्रमुख मार्गदर्शक मुजावर सर यांनी विद्यार्थ्यांच्या पुढील करिअरबद्दल मार्गदर्शन केलं. गजेंद्र लोहार यांच्याबद्दल त्यांनी शेर ओ शायरीमध्ये प्रशंसा केली. इतर देशांच्या तुलनेत आपण शिक्षण आणि कुशलतेमध्ये 10 वर्षे मागे आहोत असं ते म्हणाले. जपानी लोक आपल्या मुलाच्या जन्मापूर्वीच त्यांच्या शिक्षणाचं नियोजन करतात, त्यामुळं तिथली मुलं सर्व क्षेत्रात यशस्वी होत आहेत असं उदाहरण त्यांनी दिलं. भारतात 80% अभियंते बेरोजगार आहेत, कारण त्यांच्याकडं पदवी असली तरी कुशलतेचा अभाव आहे असंही त्यांनी निदर्शनाला आणलं. जिद्दीनं आणि योग्य दिशा निवडून आपण यशाच्या उंच शिखरावर पोहोचू शकतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पालकांनी मुलांची योग्यता ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन करावं आणि विद्यार्थ्यांनी पालकांचं ऐकून योग्य दिशा निवडून आपलं जीवन यशस्वी करावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला आमदार हसन मुश्रीफ, निरीक्षक गजेंद्र लोहार, प्राचार्य डॉक्टर आयन मुजावर सर, हाजी कादरभाई मलबारी, हाजी शौकत मुजावर, हाजी गौस नदाफ, सरफराज जमादार, आरिफ तांबोळी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.